नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर तालुक्यातील मुरबे गावात जिंदाल उद्योग समूहाच्या माध्यमातून प्रस्तावित असलेल्या बंदराच्या जनसुनावणी विरोधात स्थानिक ग्रामस्थ व लोकप्रतिनिधींनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ही जनसुनावणी 6 ऑक्टोबरला होणार आहे. स्थानिक ग्रामस्थांचा आरोप आहे की प्रस्तावित बंदरामुळे बाधित होणाऱ्या गावांशी शासन किंवा संबंधित उद्योग समूहाने कोणताही थेट संवाद साधलेला नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संभ्रम आणि असंतोषचे वातावरण निर्माण झाले आहे. पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन या संदर्भात निवेदन दिले. त्यांनी स्पष्ट मागणी केली की जोपर्यंत शासन व उद्योग समूह बाधित गावांसोबत थेट संवाद साधून धोरण स्पष्ट करत नाही तोपर्यंत जनसुनावणी घेऊ नये. जिल्हाधिकाऱ्यांनी या निवेदनाची नोंद घेत संबंधित विभाग व शासनाकडे ही बाब कळवण्यात येईल असे आश्वासन दिले. या शिष्टमंडळात सामाजिक कार्यकर्ते कुंदन संखे, उमरोळीचे सरपंच प्रभाकर पाटील, कुंभवलीच्या सरपंच तृप्ती संखे यांसह इतर ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी उपस्थित होते. स्थानिक पातळीवर विरोध वाढत चाललेला असताना जनसुनावणीपूर्वी प्रशासन व उद्योग समूह यांच्याकडून पारदर्शकता व संवादाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.
नमस्कार. आज आम्ही पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंद्राणी जाखड मॅडम यांना भेटण्याकरता आज इकडे मुरुळचे सरपंच, कोळगावचे सरपंच, कोरड्याचे सरपंच, पंचायतचे सरपंच, दापोलीचे सरपंच आणि कुंभोलीचे सरपंच यांच्यासह आम्ही इथे आलो होतो. यामागचं कारण असं होतं की 6 ऑक्टोबरला जी जनसुनावणी जिंदाल उद्योग समूहाच्या बाबतीमध्ये जी पालघरला ठेवलेली आहे, या जनसुनावणीच्या बाबतीमध्ये ही जी गावं आहेत, ज्या गावांच्या महसूल जमिनीवरून हा कॉरिडॉर चालला आहे, या गावांचं म्हणणं शासनापर्यंत पोहोचावं हा त्यामागचा दृष्टिकोन होता. शासनाच्या MTCBच्या माध्यमातून ही जनसुनावणी होते हे जरी खरं असलं तरी हा खाजगी उद्योग समूहाच्या माध्यमातून हा प्रस्तावित बंदर आहे आणि असा बंदर होत असताना संबंधित गावांना कुठल्याही प्रकारे विश्वासात घेण्याचं धोरण ना सरकारचं आहे ना उद्योगाचं आहे. आणि मग असं असताना ही जनसुनावणी विश्वासात घेतलं नसेल तर ती जनसुनावणी घेण्याचा दृष्टिकोन काय? जनसुनावणी घेण्याचा मुख्य दृष्टिकोन असतो की पर्यावरणीय त्याला परमिशन मिळणं, परवानगी मिळणं आणि त्याच्या गोष्टी सांगणं. हे जरी खरं असलं तरी पण अशा प्रकारे एका बाजूला वाळवंटचा बंदर असताना जिल्ह्याच्या उद्योग समूहाने उद्योग व्हावा किंवा न व्हावा हा एक वेगळा विषय आहे. आम्ही कुठल्याही विकासाला विरोध करत नाही, परंतु ते होत असताना शाश्वत विकासामध्ये त्या गावांची भागीदारी पण निश्चित झाली पाहिजे. आता आतापर्यंत असं झालंय की तारापूर MIDC मध्ये MIDC आली, 50 वर्ष झाली, अजूनही आम्ही सांगतोय प्रदूषण आमच्याकडे होतंय, रोजगार आम्हाला मिळत नाही. आमच्याकडे भाभा अणुशक्ती केंद्र आहे तरी पण आम्ही म्हणतो की आमच्या लोकांना रोजगार मिळत नाही. मग अशा वेळेला हा उद्योग होत असताना आमच्या लोकांची भागीदारी निश्चित व्हावी ही ठाम भूमिका आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे सांगितलेली आहे. आणि जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून शासनाकडे आम्ही आज पत्र दिलेलं आहे सर्वांच्या स्वाक्षरीने की हे त्वरित जावं आणि जनसुनावणी पुढे ढकलावी आणि सर्वांना विश्वासात घ्यावं. मग MMB असेल, MTCB असेल, उद्योग असेल, शासन असेल. आणि आम्ही त्या माध्यमातून आवाहन करतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, की त्यांनी असे उद्योग होत असताना संबंधित गावांना विश्वासात घेण्याचं धोरण अवलंबण्याचा पुढाकार घेतला पाहिजे आणि तोपर्यंत ही जनसुनावणी होऊ नये ही ठाम भूमिका आम्ही शासनाकडे पोहोचण्याकरता जिल्हाधिकारी महोदयांना त्यांच्याकडे सविस्तर चर्चाही केली आहे आणि आम्ही पत्रही दिलं आहे आणि ही भूमिका आता मी तुमच्यासमोर मांडतो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.